केंद्रीय अर्थसंकल्पात देशातील पायाभूत सुविधांच्या विकासासाठी नेमकी कोणती तरतूद केली आहे हे आजच्या व्हिडिओतून पाहूया. यामध्ये आपण रेल्वे, रस्ते आणि हवाई वाहतुकीला गती देण्यासाठी कोणत्या योजनांचा समावेश करण्यात आला आहे याचा आढावा घेणार आहोत. यासोबतच परवडणाऱ्या घरांबाबत अर्थसंकल्पात नेमक्या कोणत्या तरतुदी आहेत ते देखील पाहूयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत नितेश काळे. पहिला मुद्दा, पायाभूत सुविधा विकास. प्रत्येक पायाभूत सुविधांशी संबंधित मंत्रालय पी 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 पायाभूत सुविधा प्रकल्पांची तीन वर्षांची पाईपलाईन तयार करेल. भांडवली खर्च आणि सुधारणा प्रोत्साहन देण्यासाठी राज्यांना पन्नास वर्षाच्या व्याजमुक्त कर्जासाठी दीड लाख कोटी रुपयांचा निधी, नवीन प्रकल्पांकरिता दहा लाख कोटी रुपयांचं भांडवल उभारण्यासाठी दोन हजार पंचवीस तीस साठी दुसरी मालमत्ता चलनीकरण योजना जाहीर केली जाईल. विकास केंद्र ठरणारी शहरं, शहरांचा सर्जनशील पुनर्विकास आणि पाणी आणि स्वच्छता या प्रस्तावांची अंमलबजावणी करण्यासाठी एक लाख कोटी रुपयांचा शहरी आव्हान निधी स्थापन केला जाईल. दुसरा मुद्दा, रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय. केंद्र सरकारनं दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाला दोन हजार आठशे त्र्याहत्तर पॉईंट तेहतीस कोटी रुपयांचा निधी दिलाय. हा निधी मागील वर्षाच्या दोन हजार आठशे पाच पॉईंट अठरा कोटी रुपयांच्या अर्थसंकल्पापेक्षा दोन पॉईंट एक्केचाळीस टक्क्यांनी जास्त आहे. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणासाठीची तरतूद एक हजार सहाशे त्र्याण्णव पॉईंट एकाहत्तर कोटी रुपयांवरून एक हजार आठशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट तीन कोटी रुपयांपर्यंत वाढवली आहे. राष्ट्रीय महामार्गाच्या मास्टर प्लॅनमध्ये देशातील लॉजिस्टिक्स सुधारण्यावर भर दिला जाईल, ज्यामध्ये हाय स्पीड आणि ॲक्सेस कंट्रोल एक्सप्रेसवेवर भर दिला जाईल. दोन हजार तीस पर्यंत अपघात आणि मृत्यू दर निम्मे करण्याच्या उद्देशानं विद्यमान महामार्गामध्ये लक्षणीय सुधारणा करण्यावर देखील भर दिला जाईल. तिसरा मुद्दा, हवाई वाहतूक प्रवास. आपल्या भाषणात केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी अधोरेखित केलं की उडान या स्कीमनं दीड कोटी मध्यमवर्गीय नागरिकांना जलद प्रवासाचा आनंद घेण्यास मदत केली आहे. या यशानं प्रेरित होऊन उडान योजनेच्या नव्या आवृत्तीची घोषणा करण्यात आली आहे. एकशे वीस नवीन स्थळाशी प्रादेशिक कनेक्टिव्हिटी वाढवत पुढील दहा वर्षात चार कोटी प्रवाशांना या योजनेचा लाभ होईल. ही योजना डोंगराळ आणि ईशान्य भागातील जिल्ह्यांमध्ये हेलिपॅड आणि लहान विमानतळ उभारणीला चालना देतील. चौथा मुद्दा, सागरी वाहतूक आणि व्यवसाय.
सागरी उद्योगासाठी दीर्घकालीन वित्तपुरवठा करण्यासाठी केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी पंचवीस हजार कोटी रुपयांचा सागरी विकास निधी स्थापन करण्याचा प्रस्ताव मांडलाय. आज संसदेत आपल्या अर्थसंकल्पीय भाषणात त्यांनी घोषणा करताना माहिती दिली की हा निधी सागरी उद्योगात वितरण आणि स्पर्धा वाढवण्यासाठी असेल. या निधीमध्ये सरकारचा एकोणपन्नास टक्के वाटा असेल आणि उर्वरित निधी हा बंदरे आणि खासगी क्षेत्राकडून उभारला जाईल. खर्चातील तोटे दूर करण्यासाठी जहाज बांधणी आर्थिक सहाय्य धोरणात सुधारणा केली जाईल. जहाजांची श्रेणी आणि क्षमता वाढवण्यासाठी जहाज बांधणी क्लस्टर्स सुलभ करण्याचा देखील केंद्रीय अर्थसंकल्पात प्रस्ताव मांडण्यात आलाय. जहाज बांधणी उद्योगाला जहाजांच्या निर्मितीसाठी कच्चा माल, घटक, उपभोग्य वस्तू आणि सुट्या भागांवर मूलभूत सीमा शुल्क शुल्कातून सूट आणखी दहा वर्षांसाठी सुरू ठेवण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला. जहाज तोडण्याचं काम अधिक स्पर्धात्मक करण्यासाठी त्यांनी ही सवलत देण्याचा प्रस्ताव मांडलाय. पाचवा मुद्दा, परवडणारी घरं. स्वामीह म्हणजेच परवडणाऱ्या आणि मध्यम उत्पन्न गृहनिर्माणासाठी विशेष खिडकी निधी दोन ची स्थापना मिश्रित वित्त सुविधा म्हणून केली जाईल. पंधरा हजार कोटी रुपयांच्या निधीतून आणखी एक लाख निवासी घरं जलद पूर्ण करण्याचं यामधून उद्दिष्ट असेल. अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी घोषणा केली की दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये चाळीस हजार युनिट्सची घरं पूर्ण केली जातील, जेणेकरून घर खरेदी करण्यासाठी कर्ज घेतलेल्या कुटुंबांना मदत होईल आणि अपार्टमेंट अद्याप तयार नसल्यामुळे इतर घरांचं भाडं देखील भरता येईल. हे परवडणाऱ्या आणि मध्यम उत्पन्न असलेल्या घरांच्या योजनेसाठी विशेष खिडकीचा एक भाग असेल. यावेळी पंधरा हजार कोटी रुपयांच्या स्वामीह दोन योजनेची घोषणा झाली, जो याच्या आधीच्या योजनेच्या यशावर आधारित आहे. या योजनेचं उद्दिष्ट आणखी एक लाख गृहनिर्माण युनिट्सचं बांधकाम जलद गतीनं पूर्ण करण्याचं असेल. सरकार, बँका आणि खाजगी गुंतवणूकदारांच्या योगदानानं मिश्रित वित्त सुविधा म्हणून स्वामी दोन निधीची स्थापना केली जाईल. या धोरणात्मक हस्तक्षेपांसह केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस शाश्वत विकासासाठी एक मजबूत पाया रचणारा आहे, घर मालकीच्या आकांक्षा बळकट करणारा आहे, यासोबतच भारताच्या व्यापक आर्थिक गतीमध्ये देखील योगदान देणारा आहे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot Maha M T B dot com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.